हॅलो फ्रेंड, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता सर्वजण चाललो आहे मामाच्या गावी. एक दिवस रात्री आम्ही तिथे राहणार आहोत. रूम बुक केली आहे. तो कुठे गेला वैभवी? त्यांना एवढे पैसे
आज कशाला बाबा
म्हणजे आमचं सा चला, आम्ही सर्वजण मामाच्या गावी आलो.
स्पीकर कुठे आहे?
स्पीकर घेतलं कार्ड डिक्यू गॉड. त्या बंगलोचं नाव आहे चारुशिला. इथे वैभवी बसली आहे, सुनीता वहिनी आहे, ही बाय आहे. ही एक बेडरूम आहे. बेडरूममध्ये ते बाजूलाच रेस्टॉरंट आहे. इथे मोनाली बसली आहे. नको जाऊ नको दुपार.
तुमचे फक्त फ्रायच पाहिजे.
होय होय, फ्राय पाहिजे लावून आणले.
आणि
इथे रेस्टॉरंट आहे. ना
तुम्ही जावा, तुम्ही जाणार आहे बस.
कलेजा भात, माशाची आमटी बायने केली आहे. दुपारचं जेवण आम्ही घरी बनवून आणलंय.
ओके, नाही तर पहिला पास घे, नंतर पास.
ऊपर
काय बोलली?
ऊपर ऊपर
स्विमिंग करून आलोय. आता चहा पितो आणि मंदिरात जाऊन येतो.
मार्गा भाविकी अनाथा दाविकी अनाथा आरती साई बाबा काली आवर्तीन झाला अरे भक्ता परी तिवारी प्रभुपाद बा.
ये बस बस चलो. कधी कोण नसल्याने एकटं कोणतरी उभं राहत. आम्ही रात्रीच्या जेवणाची ऑर्डर मामाच्या गावालाच हॉटेलमध्ये दिली.
लिओ.
खाली बस बस खाली.
इकडे एवढा असून झाडा.
फेका नको पळत.
काय पळतो का चालाक नाही
नको.
कशी काय रंग मारले ते कोणी
मग कशा खेळतो?
सांगतो ते खेळूया.
तर हाऊसी.
काय कर माहितीये?
काय करतं?
दोन तिरी दोन धुरे.
काय झालं?
काय?
दोन काय
दोन दोन तिऱ्या.
एक आहे का? दोन तिरे.
हा असणार गुल्ले काय भरपूर.
हो, मला वाटलं एकच खेळताय.
एक तिरी.
आठ येते रे, आठ.
तिरी.
तिरी आहे, दुरी नाही.
दोन तिरी.
एक तुरी तिरी
ए, चॅलेंज.
दोन राणी.
अगं, तिरी असतात तर फक्त सांग.
तिरी आहे तुझ्याकडे? नसेल तर मग तुझ्याकडे टाक. नाही तर चॅलेंज बोल. नाही तर चॅलेंज बोल.
तिरी आहे तर घे.
ऊपर एक तिरी, तू एक तिरी.
हा, उपर एक तिरी. हा.
हे तुरीचाच काय का?
ऊपर एक तिरी.
थांब, थांब. एवढी अशा टाकत जावा, नाही तर कोणाची तिरी समजायची नाही.
उपर एक.
बाई, एवढे राजा काय नाही.
मार बघ, याच्याकडे राजा किती नाही ना.
अरे राजा एवढे काय नाही.
हे तुझ्याकडे ग. तू बघ, बघ, बाय बघ, बघ, पास कर. पास नाही, चालेल बघ.
अगं तुझ्या राजा मी सुटले.
तुझा- जात कर तुझा. आता बोल, मग बोलू नको,
चल बाजूला.
तू टाकून बोलतो.
बघ तरी.
चालेल.
होय होय, झोप येतं काय?
थांब. ए, का करतो? कुठे आला? अरे देव, का करतो गंजरी? म्हणजे का करतो? Good morning. आजचा आहे दुसरा दिवस. आम्ही मामाच्या गावात आहोत. सगळे सगळी सगळीकडे थोडे थोडे फिरतायत. मी तुम्हाला फणसाची झाडं दाखवणार आहे. चला माझ्याबरोबर. झाडाला किती फणस लागलेत बा, एकदम खाली ना. ह्या बाजूला स्विमिंग पूल आहे. इथे सगळे खेळत आहेत. आमची रूम इथे, आम्हाला दुसरी रूम दिली आहे बदलून. थोडी खेळत आहेत, थोडी झोपली. लिओ काय करतोय? हे एक रूम आहे. आमचा लिओ कुठे गेला? अरे काय करतोय तू? काय करतोय? झोपला तू? ह झोपलाय, झोप झोप. आम्हाला दुसरी रूम बदलून दिली आहे विद्या.
नाही.
चला चला चला,
एवढाच नको नाश्ता, आंघोळ बिंघोळ
गाणं भारी.
खायला काय काय ते काढा.
कालचं चिरमुरे होतं ना, त्याच्यातच मिक्स करूया जरा चिवडा.
नको दे, खाऊन द्यायचं नको.
हे काय आहे?
हाताने भूक लागली.
गो गो ती कारल्याची मोदी का
होय काय?
गो अंदर पेपर.
उत्ताप्पा, घावन चटणी, उसळ,
बाय पेपर घे.
कारल्याची काय?
मिसळ पाव.
भजी बाय इकडे.
कारल्याची वडी. भजी भजी.
नाही होत तो. हा.
माझ्या ते आणलं.
पुरी.
बालवणच्या बाहेर घालतोय.
हे काय आहे? कांदा मिसळ. हे दाखव काय आहे.
हे मावशी मी बनवलंय.
नाही.
चटणी पण आवडते.
किती डिश आहे?
घावणे, भजी पण वाढा भजी.
आठ.
कट घाला कट.
झोप येईल आता, जरा झोपा गोळा लागला.
आता अरे इथे नेट नाही आहे ना.
काय कसली चवळीची?
आता आम्ही चाललो मामाच्या गावावरून, आता आम्ही देवडोंगरावर जाणार हं.
चला चला.
चला आता आम्ही गाडीत ठेवू ना
आता डाळ भात खाऊची नाही.
सर्व.
ठेवू त्याला गाडी.
देवडोंगरावर, देवडोंगरावर हो.